तर मित्रांनो, ह्या माणसाचा डोळा बघा. ओ, इकडे बघा.
इकडे बघा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी आलो आहे थेट गणपतीपुळ्यात. हे बघा, माझ्या मागे बघू शकताय. आज माझी ड्युटी नाईट ड्युटी आहे आणि घरीच होतो, त्यामुळे मित्र एक बोलला की कामाला येशील का? म्हटलं घरीच आहे, ठीक आहे. म्हटलं जाऊया आपण कामाला पण. हे बघा, हाय आर्यन, अजून एक आहे अजय म्हणून. त्याचा आडनाव काय रे?
अजय आंबेकर.
अजय आंबेकर म्हणून आहे. आणि हा एक मुलगा आहे. असे आम्ही चौघंजण आहे. आणि बघा, ही मोठी शेड आहे, हे त्यानेच बांधले. पूर्ण वेल्डिंगचं काम त्यानेच केलं या चौघाने. तिघं आहेत, अजून एक आहे तो त्याचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, तो बाहेर गेला आहे. हे बघा, आता थोडं काम करतो, कामाला आलो आहे तर, नाहीतर म्हणतील पेमेंट नाही देणार तुला. <laughs> चला, हा आर्यन आहे आपल्या कैचीवरून या साईडला येतोय.
अरे लढाव
हा बघा, भीती नाही वाटत काय रे?
रुपया शेठ.
आणि हा इकडे एक मुलगा आहे.
ब्लॉकर मध्ये यायचं काय ब्लॉक मध्ये तुला?
<laughs>
ब्लॉक मध्ये ये ये रुपया शेठ. रुपया शेठ.
हे असं आमचं काम असतं. हे बघा, आमचं म्हणजे ह्यांचं, मी आजच आलो आहे फर्स्ट डे. हा कोळसा कशाला?
आर्थिंग आर्थिंग माती मध्ये खाली.
हां हां हां, लाईन आउट करून घेतात. हे बघा, हा इथे एक आहे, या बाजूला एक आहे. सावकाश रे.
त्या साईडची तरी. होय, परवा आम्ही गेले होतो कामावर ना त्या दिवशी.
10-12 फूट असेल ना रे हे उंच?
20 फूट.
20 फूट.
20 फूट पाय पूर्ण झालं.
खरी कसरत, आयुष्यातली खरी कसरत आहे. <laughs>
हा इथं बघ, ह्या लय हलताय पाय. हा बघ, हा पाय लय हलताय.
हा आतमधला पोर्शन आहे. हा बघा, एवढी मोठी शेड आहे बघा.
एवढी मोठी शेड आहे, हे बघा केवढी आहे. आणि या शेडचे मालक हे आहेत, बसलेत ते समोर. आणि हे इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे या बाजूला. ही बघा केवढी शेड आहे. ही एवढी शेड महिनाभरात त्यांनी तयार केली. आर्यन वेल्डिंग करतोय बघा, ते पण वरती चढून आहे बघा. हे कैची वरती देतोय आर्यन, आणि या बाजूला अजय आहे आणि वरती रोहित आहे.
तिकडे सरकते
तर या कैचीचं वजन किती असेल रे? <laughs> तर मित्रांनो जेवायला वाजलाय बरोबर 1:30. हे बघा आम्ही जेवायला बसलोय, घासतोय जेवायला या.
आम्हाला घेऊन पण
जेवण वगैरे झालंय, थोडासा आराम केला आणि आता परत सुरुवात केली कामाला. कैची बनवायचं काम चालू आहे बघा. हे अशी कैची बनवतो आम्ही आता. आर्यन हे कट करतोय, ते तिकडे दोघं जण साईज करतोय, साईज मोजतोय. चल मार मार, चालू कर चालू कर चल. या बाजूला आर्थिंगसाठी बांधकाम करतायत दोघं जण, एक आहे आणि इथे एक आहे हा माणूस. कुठचे तुम्ही? देवरुखचा आहे. आणि हा
लांजा
हा लांजातून आला. हा इथेच राहता ना? इथेच राहता ना दोघं पण? दोघं इथेच राहतात. काय झालं? <laughs>
रोहित वीर, रोहित वीर नाव घे तुझ्या आयटम बघितलं पाहिजे.
आणि ह्या मशीन आहेत, हे बघा, हे मशीन आहे. झालं आर्यन कट झालं काय? आता ही मशीन उचलायची आहे. हे सगळं आलेलं आहे आम्ही. हे बघा
कपडे ट्राय करायची.
उचलेल ना आपल्याला? हा बघूया आता.
हे प्लास्टिक काढूया मग ग्रीप देतो रे असं नाही.
हे सर्वजण आहे, आम्ही आता उचलणार आहोत, बघूया.
पकडलं तर असं तोंड दाखवतो त्या विचार करते. ते काय
चला ये, चला उचलूया. तर मित्रांनो ह्या माणसाचा डोळा बघा. ओ इकडे बघा,
इकडे बघा.
नाव काय तुमचं?
प्रदीप.
प्रदीप.
अरे
तर मित्रांनो हे बघा, हे मशीन आहे ना, इथे चढवायचं आहे.
ब्लॉगर आहे हो.
बघूया आता चढवायला जमतं काय. तिकडून या साईडला आणलेलं आहे, इथपर्यंत आलंय. बघूया आता चढतं काय.
येऊ दे या साईडला.
माणसं पण बरीच आहेत, पण काय. हा हे भारी आहे.
अरे मी कुठे असला बघ.
चला एक जोर.
नाही होत आहे. ए, अजय दगड.
जाऊ दे.
ए, वडा ये रुपया वड तू तिकडे तिकडे. इथे हात घाल पुढे याच्यात.
हा, ए हात नको, हात नको. बस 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 बस.
कसलं
आता सरकवूया तिकडे.
एकदा जोर लावला होता.
फायनली आम्ही हे मशीन वरती चढवलेलं आहे. हे बघा, अथक परिश्रमाने आम्ही फायनली यशस्वी ठरलो. हे बघा,
नाही, ते नटवर आहे ते. येल येल, राहू दे त्याला काय. कुठं गेलाय?
हा? एक उधर वो साइड चला गया.
मग ह्या बाजूला थोडा वळूया.
तिकडे नका वळू या. त्या साईड या साईडने खाली याच्यावर बसले का बघ ना, इकडे थोडं वडायला.
ए नको, ए अजय एवढं राहू दे.
नाही.
केलास की जास्त पाठी पण घेऊ नको, पुढे पण घेऊ नको.
हा, इथं बरोबर.
वो पूरा पूरा स्टैंड उधर जाएगा.
बरोबर.
हा, इकडं थोडा पाहिजे.
हिल हिल रहा है, हिलना नहीं चाहिए.
पुढे माझ्या तुझ्या इकडं.
पुढे पुढे पाहिजे, पुढे पाहिजे.
रोहित, रोहित, ए हा काय रुपयानो या दोघांच इकडं सरकवूया थोडासा.
ए पुढे घे जरा, पुढे घे.
ए थांबा, या आधी थांबा तुम्ही, काय करू.
ये तू बैलेंस करके रख खाली.
ए इथं राहू.
थांबा. पकडो.
हा जरा.
हे हात खाली घाल नका,
नाही, तेवढाच आहे.
ए तुम्ही खेळ जावाय.
जरासा पुढे घेत आहे.
ए थांब थांब थांब, रुपया खोटं घेतोस तू.
इकडं.
हा, इकडंच घ्यायचा आहे.
पुढं.
ह्या बाजूला थोडा सरकव थांब.
येऊ दे. इथं बांब.
फायनली आम्ही बसून झालेलं आहे मशीन दोन्ही पण. हे बघा,
सकाळपासून इथं ठेवली असल्यावर तुला झालं असतं काम होतं.
नाही ते काय उगाच.
चलो मित्रांनो, आम्ही आता 700 किलोची मशीन उचलली आहे. मित्रांनो आमचं काम झालेलं आहे. आता मस्तपैकी हातपाय वगैरे धुतले आणि आता घरी निघाले. वाजलेत आता बरोबर 6 वाजलेत. आणि आता समोर तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा, एक नंबर. सूर्य आता मावळत चाललाय. काय वाटतंय बघा, भारी ना? कमेंट करून नक्की सांगा कसं वाटतंय ते. नो, हा मुलगा आहे दांडे मॅडमचा, तो आता घरी चाललाय. आता आम्ही पण घरी चाललोय, सूर्यदेव पण घरी चाललाय आणि आम्ही पण आता घरी चाललोय. चलो फायनली घरी आलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो आणि डायरेक्ट MIDC झालो. व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.